मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अक्षय आता रमाला भेटायला गेस्ट हाऊसमध्ये आलेला असतो आणि गेस्ट हाऊसमध्ये आल्यानंतर तो रमाला म्हणत असतो की आज ह्या दोन वेण्या आणि असली साडी का घातलीस? त्यावर रमा आता अक्षयला म्हणते की मला सहज वाटलं की दोन वेण्या घालाव्यात आणि अशी साडी नेसावी आणि तयार व्हावं. आणि त्याच वेळेला अक्षयलासुद्धा रमाचे असे मूड स्विंग्स होत आहेत असं वाटू लागतं आणि मग तो देखील तिला काहीच बोलत नाही. त्यावर रमा आता त्याला घट्ट मिठी मारते, कारण कित्येक दिवसानंतर रमा आता त्या अक्षयसोबत बोलत असते. पण त्या अक्षयला असं वाटत असतं की ही आपलीच रमा आहे. त्यावेळेला अक्षय आता रमाच्या हातात बाळाचा फोटो देतो. तर रमा अक्षयला म्हणत असते की बाळाचा फोटो आणून द्यायची काय गरज होती, तुमचा चेहरा बघितला ना तरी बाळसुद्धा तुमच्यासारखंच एकदमच छान गोरं गुबगुबीत होईल. त्यावर अक्षय लाजतो आणि रमाला म्हणतो की तरीसुद्धा हा बाळाचा फोटो राहू दे, म्हणजे कसं तुझ्यासाठी खास म्हणून आणलाय. तू जर दिवसभर हा फोटो बघत बसशील ना तर हे बाळ आपलंसुद्धा असंच होईल. त्यावर रमाला खूपच आनंद होतो की अक्षय आपली प्रेग्नन्सीमध्ये इतकी काळजी घेतोय, म्हणूनच आता रमा अक्षयला मिठी मारते. तर इकडे मात्र आता अभि म्हणत असतो की मी मूव ऑन करायचा प्रयत्न करतोय पण माझ्याच्याने ते होत नाहीये. त्याच वेळेला आता रमाकांत काका देखील एक शायरी बोलून दाखवतात आणि ती शायरी ऐकूनच अभि आणि आनंद भावूक होतात. त्याच वेळेला आता रमाकांत काका म्हणत असतात की मला सुद्धा असंच वाटायचं, तरीसुद्धा मी माझ्या दोन मुलांना कसं बसं सावरलंय माझं मला माहिती आहे. जेव्हा माझी बायको तुझी आई सोडून गेली ना तेव्हा, असं देखील ते आता शायरीच्या स्वरूपात अभिला बोलून दाखवतात. त्याच वेळेला अभि भावूक होतो आणि रमाकांत काकांना मिठी मारतो. त्यावर रमाकांत काका आणि अभिचं हे बॉन्डिंग बघून लगेचच आनंद बोलत असतो की झालाय का तुमचा हा प्रोग्राम, आता मला सुद्धा एक शेरो शायरी सुचली आहे. त्यावर अभि आणि रमाकांत काका तर हसूच लागतात आणि कोणती तुझी शायरी आहे ती तर बोलून दाखव असं म्हणतात. त्यावर आनंद एक शायरी बोलून दाखवतो तर अभि आणि रमाकांत काकांना हसू येतं. इकडे अक्षय आणि रमाचा फोटो आता माहीने रमाला आणून दिलेला असतो, म्हणूनच आता रमा त्या फोटोशी बोलत असते आणि त्या अक्षयला म्हणत असते की आतापर्यंत मी खूप जास्त सिद्ध केलं आहे मला स्वतःला, पण आता मी तुमच्याकडे सिद्ध करायला येणार नाही. मी मला स्वतः ओळखायला हवं.
आपल्या बाळाला ओळखायला हवं आणि मलासुद्धा, त्यामुळे मी आता काहीसुद्धा करणार नाही आहे. तेवढ्यातच अक्षय आता गेस्ट हाऊसमध्ये आलेला असतो आणि तो रमाला म्हणत असतो की रमा, तुला किती वेळा सांगितलं असं जड वगैरे उचलायचं नाही आणि हे सगळं काय करतेस तू? त्यावर रमा अक्षयला म्हणत असते की तुम्ही जर माझी काळजी करायला असाल ना तर मला खरंच खूप आवडेल. त्यावर अक्षय देखील रमाकडे पाहत असतो आणि त्यानंतर तो म्हणत असतो की हे सगळं करायची काहीच गरज नाही आहे. पण रमा म्हणते मला माझ्या बाळासाठी हे सगळं करावंच लागेल. त्यावेळेला रमा आता भानावर येते. तिच्या लक्षात येतं की समोर अक्षय नाही तर इरावती आहे. इरावती आता रमाला म्हणत असते की झालंय का तुझं आवरून? कारण आता रमाला तो चिवडा विकण्यासाठी संध्याकाळच्या वेळेस बाहेर जायचं असतं असं तिने आधीच त्या इरावतीला सांगितलेलं असतं. त्यामुळे आता इरावती तिला फोर्स करत असते की तुझं झालं असेल तर तसं सांग, म्हणजे कसं मला तुला घेऊन बाहेर जावं लागेल. एकतर तुला म्हटलं की घरात बस, पण तुझ्याच्याने ते होत नाही आहे. त्यावर रमा म्हणत असते की मला माझ्या बाळासाठी इतकं तर करावंच लागणार आहे. तर त्यानंतर इरावती सगळं काही तिचं सामान, जे काही चिवड्याचं सामान आहे ते घेते आणि आता तिला बाहेर घेऊन जात असते. ते बाहेर घेऊन जात असताना रमाला कोणी पाहू नये म्हणून मोठा बोर्ड जो असतो तो रमाच्या वरती उभा करते आणि त्याला रमाला सांगते की याच बोर्डच्या माध्यमातून ते गेटच्या बाहेर जा. हे सगळं काही इथे उभं राहून सीमा पाहत असते. सीमाच्या कुठेतरी लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे, कारण हा बोर्ड घेऊन या वंश चालल्यात तरी कुठे? तरीसुद्धा इतका काही ती बघत नाही, आतमध्ये निघून जाते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी रमाला जाग येते. तर असेच काही दिवस हळूहळू उलटून चाललेले असतात आणि इथे रमा मात्र एकटीच आपल्या बाळाला सांभाळत असते आणि सगळं काही तिच्या मनासारखं करत असते. त्याच वेळेला आता तिला तिसरा महिना सुरू होतो. तिसरा महिना सुरू झाल्यावर तिचं थोडंफार पोट दिसू लागतं आणि ती आता म्हणत असते की बाळा, आपण या गेस्ट हाऊसमध्ये का राहायला आलो आहे? तुला तुझं सगळं अस्तित्व मिळायला हवं, तुला तुझे बाबा मिळायला हवेत म्हणून. आणि त्यानंतर हे पुढचे 3 महिनेसुद्धा इथे इरावती या रमाला बाहेर काढण्यासाठी त्या बोर्डचा वापर करत असते. इकडे रमाचा बिझनेस हळूहळू छान सेटअप होत असतो आणि म्हणूनच रमा अजून तिच्या बिझनेसमध्ये डेव्हलपमेंट करण्याचा प्रयत्न करत असते.
त्यातच रमासाठी अक्षयने काहीतरी खायला आणलेलं असतं, तर ते माहीला आवडत नाही म्हणून माही ते सगळं रमाला आणून देते. रमाला अक्षयने आपल्यासाठी काहीतरी खायला आणलंय हे बघूनच आनंद झालेला असतो. आता रमाने बऱ्यापैकी पैसे साठवलेले असतात आणि त्याचा हिशोब ती लिहित असते आणि ती म्हणत असते की हे पैसे मला माझ्या बाळासाठी व्यवस्थित ठेवावे लागतील. आणि त्यानंतर ती आता झटकन उठते. त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की आपल्याला आता तिसरा महिना आहे, त्यामुळे एकदमच आरामात आपल्याला काळजी घेऊन उठायला बसायला लागेल. आणि त्याच वेळेला ती समोर असलेल्या अक्षयच्या फोटोकडे पाहत असते. तर इकडे माहीसुद्धा आता पोट लावायचं ठरवते. म्हणजेच तिच्याकडे एक पॅड असतं, प्रेग्नन्सी पॅड, ते आता ती पोटाला लावते. तेवढ्यातच अक्षय दार वाजवतो. अक्षयने दार वाजवल्यावर माही दार उघडते. माहीचं पोट बघून अक्षय म्हणत असतो की वा भारीच ग. त्यावर आता माही सांगते की हा तुम्ही दिलेला ड्रेस मी घातलेला आहे. आता अक्षयसुद्धा खूप जास्त खुश झालेला असतो त्या माहीकडे पाहून. तर इकडे रमा जी असते ती आता आपल्या रूममध्ये असते. तिला हळूहळू का होईना आता चाहूल लागलेली असते. चौथा महिना लागलेला असतो आणि आता तिचे सिम्पटम्ससुद्धा हळूहळू येत असतात. त्याच वेळेला ती आपल्या बाळासोबतसुद्धा आणि अक्षयसोबत गप्पा मारत असते. तिला असं वाटत असतं की या सगळ्या काळामध्ये तिची काळजी घेणारं कोणीतरी आपलं माणूस असायला हवं होतं. म्हणजेच एकतर ती माहेरी असायला हवी होती किंवा अक्षयच्या जवळ. तेवढ्यातच तिला उलट्या होतात. तर इकडे मात्र आता अक्षय बसलेला असतो. इकडे माही सगळं घर आवरत असते. माही घर आवरत असताना अक्षयचं लक्ष तिच्याकडे असतं. अक्षयला कुठेतरी जाणवतं की या माहीला आता 3 महिने उलटून गेलेत तरीसुद्धा काही सिम्पटम्स कसे नाहीत प्रेग्नन्सीचे. म्हणूनच तो तिला विचारतो, काय गं 3 महिने उलटून गेलेत पण अजूनपर्यंत तुझ्याकडे काही सिम्पटम्स मला दिसत नाहीत, म्हणजे उलटी मळमळ वगैरे काहीच नाही. असं त्यांनी म्हटल्याबरोबर आता माही म्हणत असते की म्हणजे तुम्ही माझ्या प्रेग्नन्सीवर आता शंका उपस्थित करताय का की मला काहीच होत नाही असं? हिने असं म्हटल्यानंतर अक्षय म्हणतो, मी असं कुठे म्हटलं, मी जस्ट तुला विचारलं गं, कारण सिम्पटम्स तर यायला हवेत ना. कसा फोडणीचा वास, काही खाल्लेलं असेल तर त्याचा वास तो सहन होत नसतो आणि त्रास होत असतो, पण इथे तसं काहीच दिसत नाही आहे. असं म्हटल्यानंतर इकडे मात्र माहीला धक्का बसतो, कारण हळूहळू का होईना अक्षय ओळखू लागलेला असतो. इकडे पार्वती आजी आपलं काम करत बसलेली असताना सीमा तिथे येते. सीमा आता पार्वती आजीला म्हणत असते की तुम्हाला काही आणून देऊ का, थंड ज्यूस, काही कॉफी वगैरे?
तर काहीच नको आहे मला, पार्वती आजी म्हणते. तर पार्वती आजीला आता सीमा म्हणत असते की मग गरम पाणी आणून देऊ का? तर पार्वती आजी म्हणते, अगं मी काम करते, मी काही सिंगिंगच्या प्रोग्रामला नाही जाणार आहे, माझा गळा व्यवस्थित असायला. त्यानंतर आता पार्वती आजीला कळतं की काहीतरी सीमाला बोलायचं आहे. सीमाला म्हणतात, बोल आता तुला काय बोलायचं आहे ते. त्यावर सीमा आता सांगू लागते की मला ना जरा डाऊट येतोय, म्हणजे ना वंस ना दुपारच्या वेळेला मी बघते रोज आहे ना एक मोठा बोर्ड घेऊन बाहेर जातात, काय करतात तुम्हाला काही माहिती आहे का? पार्वती आजी म्हणते की तिचं काय असतं ना ते मला खरंच नाही माहिती आणि मी तिला कधी विचारायला सुद्धा जात नाही, कारण ती तिच्या मर्जीने काहीसुद्धा करत असते, म्हणूनच मला काहीच वाटत नाही ती काय करते आणि काय नाही त्याचं. त्यावर आता सीमा म्हणत असते की मला वाटलं असतं तर तुम्हाला काहीतरी माहिती असेल, नेमका त्या बोर्ड घेऊन का जातात आणि परत येतात, काहीतरी नक्कीच आहे. इकडे माहीला खूप जास्त टेन्शन आलेलं असतं, म्हणूनच ती इरावतीकडे आलेली असते. तर इरावती माहीला सांगत असते की त्या अक्षयचं बोलणं साहजिकच आहे, कारण हे असे सिम्पटम्स येत असतात, तू टेन्शन नको घेऊ, आपण जरा गुगल करूया काय आहे ते. आणि त्याच वेळेला ती आता सर्चिंग करत असते आणि त्याच वेळेला काही सिम्पटम्स दाखवले जातात, म्हणजे पायाला सूज येणे, जास्त झोप येणे, भूक लागणे किंवा न भूक लागणे, आणि त्याचसोबत हे असे बरेच सिम्पटम्स ती दाखवू लागते. पण आता यामध्ये मळमळणं, उलटी होणं हा सिम्पटम्स तू दाखवू शकतेस असे देखील आता इरा सांगू लागते. त्यावर माही म्हणत असते की या सगळ्याचं टेन्शन आलेलंच नाही आहे, मुळात आहे ना तो आता मला म्हणाला आहे की डॉक्टरकडे जायचं आहे, मग डॉक्टरकडे जायला मला तर भीती वाटते, काय करायचं सुचत नाही आहे मला. माही आता इरावतीला म्हणते. इरावती म्हणते, अगं सिम्पल आहे, त्या अक्षयसोबत रमाला पाठवून दे, मग काय योग्य तेच रिपोर्ट्स येतील ना. माही म्हणते की मला ना त्या रमाला त्या अक्षयसोबत पाठवायची ना खूप जास्त भीती वाटते, मला नको वाटतं तिला त्याच्यासोबत पाठवायला. तर आता इरावती म्हणत असते की नाही, आपल्याला तिलाच पाठवावं लागेल, तेव्हाच तर आपलं काम होईल. तू गेलीस तर काहीच काम होणार नाही, कारण तुझ्या पोटात थोडी ना बाळ आहे. त्या रमाला पाठव, आपण तसेही तिला काही इन्स्ट्रक्शन देऊ आणि ती आपल्या बरोबर बोलण्यामध्ये येणार, कारण तिला माहिती आहे जर तिने तसं केलं नाही तर मुकादम रस्त्यावर येतील, हे मी तिला आधीच सांगून ठेवले, त्यामुळे ती आपण सांगू ना तसंच वागेल, असं देखील इरावती आता माहीला सांगते. तर माहीलासुद्धा आता इरावतीचं म्हणणं पटतं आणि ती रमाला आता अक्षयसोबत पाठवायला तयार होते.
आता रमा आणि अक्षय हे दोघंही जण हॉस्पिटलमध्ये जातात. त्या दोघांनाही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आता ट्रीटमेंटची वेळ येते. त्याच वेळेला आता डॉक्टर रमाला चेक करतात. चेक करत असतानाच रमाला आता अचानकपणे वॉमिटिंगसारखं होऊ लागतं. त्याच वेळेला इथे अक्षय म्हणत असतो की डॉक्टर, मला जरा बोलायचं होतं की हिला तिसरा महिना लागला तरी हिला असं अजून काही सिम्पटम्स कसे नाही. त्याच वेळेला रमा पाणी पिते आणि उलटी करायला तिकडनं निघून जाते. तर आता डॉक्टरसुद्धा तिला वॉशरूम दाखवू लागतात. त्याच वेळेला अक्षय म्हणत असतो की काय होतंय रमा तुला? त्याच वेळेला आता रमा उलटी करायला गेलेली असताना अक्षयला डॉक्टर म्हणतात की त्या तुमच्यापासून बऱ्याच गोष्टी लपवत आहेत, तुम्ही त्यांची जास्तीत जास्त काळजी घ्यायला हवी, त्यांना असं एकट्यांना सोडू नका, कारण या दिवसामध्ये जास्त करून नवऱ्याची गरज असते आणि तुम्ही ती घ्यायला हवी, असं देखील आता ते म्हणू लागतात. आता डॉक्टरांनी सांगितले म्हटल्यावर अक्षय रमाची पूर्णपणे काळजी घेत असतो आणि रमाला म्हणत असतो की रमा, तू ना आता गोळ्या वेळेवर घ्यायच्या आहेत. आणि त्याच वेळेला रमाचा अक्षय हात बघतो. रमाच्या हाताला काही आता लाल डाग आलेले असतात, म्हणजेच ते वजन वगैरे उचलून तिच्या हाताला आता जखम झालेली असते. अक्षय म्हणत असतो की हे लवकरात लवकर बरं करायला हवं. त्यानंतर अक्षय रूममध्ये जातो. तर इकडे माही असते. माहीला तो त्या गोळ्या देतो. त्याच वेळेला माही त्या गोळ्या खाते आणि म्हणते की खाल्ले तर अक्षय मी आता गोळ्या. त्याच वेळेला अक्षय माहीला म्हणतो की तुझा हात दाखव आता, जरा तरी काही फरक पडलाय का? त्यावर माही चकित होते. माहीला काहीच माहीत नसतं की रमा आणि अक्षयमध्ये नेमकं काय झालं आहे, त्यामुळे ती अक्षयकडे पाहत राहते. आता माही ही रमा नाही आहे हे अक्षयला समजेल का, हे येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.